आज आपण Pratibha Firodiya's Kitchenमध्ये आवळा कॅन्डी पाहणार आहोत. कॅन्डी म्हटलं की लहान मुलांना तर खूपच आवडते आणि कॅन्डी काय हो, लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच आवडते. पण हीच आवळा कॅन्डी आपण जर साखरेऐवजी आयुर्वेदिक साखर वापरून कशी बनवायची ही जर केली तर अहो मुलं आवडीने खाणार. आता ही खाल्ली तर त्यांची विशेष म्हणजे रोगप्रतिकार शक्ती तर वाढतेच, पण आवळ्याचे गुणधर्म आपल्याला माहीतच आहे. आवळ्याला आयुर्वेदामध्ये अमृताची उपमा दिलेली आहे, त्याचा उपयोग आपल्याला नखशिखांत आहे. आपल्याला आपली त्वचा छान राहते, केस चांगले राहतात, डोळे चांगले राहतात, आपली पाचन शक्ती चांगली राहते. अहो एकूण काय सगळे आपल्या बॉडीला त्याचे बेनिफिटच मिळतात. शिवाय तुमचं सौंदर्य खूप छान राहतं. अहो सौंदर्य चांगलं असावं असं कुणाला नाही वाटत. हे आवळा कॅन्डी किंवा आवळ्याचे जे जे काही पदार्थ असतील ते तुम्ही सेवन केले तर तुम्हाला त्याचे नक्कीच बेनिफिट मिळणार आहेत. या अगोदर आपण गुळापासून बनवलेली आवळा कॅन्डी पाहिली होती, तर तुम्ही सगळ्यांनी खूपच आवडीने तिला पाहिलेली आहे. शिवाय मी आवळ्याची सुपारी दाखवलेली आहे, आवळ्याचं लोणचं दाखवले, नुकतंच मी आता मोर आवळा दाखवलेला आहे. आज आपण हीच कॅन्डी कशी बनवायची ते आज Pratibha Firodiya's Kitchenमध्ये पाहणार आहोत. आवळा कॅन्डी बनवण्यासाठी मस्तपैकी ताजे असे आवळे घेऊन यायचेत आणि ते मी आणल्यावरती दोन तीन पाण्याने स्वच्छ धुतलेत आणि परत एक तासभर ते पाण्यामध्ये असे भिजून ठेवलेत. यामुळे काय होतं की त्या आवळ्यांवर जी थोडी माती वगैरे चिकटलेली असते ती निघून जाते. तसं या आवळ्यांवरच्या झाडांवर औषध फवारणी होत नाहीये, त्याच्यामुळं आपल्याला त्याचं टेन्शन नसतं. तर आता हे पाणी मी काढून घेणार. धुवून झाल्यानंतर हे आवळे आपल्याला सुती कपड्याने एकदम कोरडे करून घ्यायचे आहेत. हे आपले एक किलो आवळे आहेत. आता आपण ह्या एखाद्या प्लॅस्टिकच्या जाड पिशवीमध्ये किंवा तुमच्याकडे जर एअर एअर टाईट डबा असेल तर एअर टाईट डब्यामध्ये पण तुम्ही ठेवू शकता. आणि या पिशवीचं आपण चांगलं तोंड पॅक करून घ्यायचं आहे. आईस ट्रे बाजूला काढून हे पिशवी आपल्याला दोन दिवस फ्रीजरमध्ये ठेवायचे आहे. आता हे फ्रीजरमध्ये ठेवलेले आवळे दोन दिवस झालेले आहेत. तुम्ही पाहू शकता याला सगळं वरून बर्फ झालेला आहे आणि असे कडक झालेले आहेत. हे पहा, फ्रीजरमधून काढल्यानंतर हे आवळे आपल्याला नॉर्मल होण्यासाठी एक तास असेच ताटात राहू द्यायचे आहेत. तुम्हाला जर फार गडबड असेल तर तुम्ही यामध्ये साधं नॉर्मल पाणी टाकून सुद्धा याला पटकन नॉर्मल करून घेऊ शकता. आवळा कॅन्डी बनवण्यासाठी मी इथे दोऱ्यावाली जे आयुर्वेदिक औषधामध्ये खडीसाखर वापरतात त्याला पत्री खडीसाखर म्हणतात, ही घेतलेली आहे. एक किलो आवळा असेल तर तुम्हाला एक किलो खडीसाखर घ्यायची आहे. तर आवळा उकडून तो आणि बिया काढून थोडासा सातशे ते आठशे ग्रॅमच भरतो, तर तुम्ही सातशे ते आठशे ग्रॅमसुद्धा ही याची साखर बनवून घेऊ शकता. धाग्यावाली खडीसाखर म्हणजे जी आयुर्वेदिकमध्ये वापरतात ती अशा पद्धतीची असते. आतमध्ये ही धाग्या धाग्यांनी जोडलेली असते. आता ही खडी साखर आपल्याला मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायची आहे, पण हे खूप मोठे मोठे खडे आहेत त्यामुळं आपलं मिक्सरचं भांडं खराब होऊ शकतं. तर आता आपल्याला काय करायचं, एक अशी ही पिशवी अशीच राहू द्यायची, एक थोडीशी वरून जाड पिशवी घ्यायची आहे, खाली सुती कपडा ठेवायचा आणि बत्त्याने आपल्याला ही खडीसाखर थोडी बारीक करून घ्यायची. थोडी फोडून झाली की पिशवी अशी परत उलटी करायची आणि परत दुसऱ्या बाजूनी पण तिला असं व्यवस्थित फोडून घ्यायचं. फोडून झाल्यावर हे पहा अशी इतकी बारीक आपल्याला खडीसाखर व्हाय करून घ्यायचे. थोडे मोठे मोठे खडे असतील ते परत थोडेसे बारीक करून घ्यायचे आणि थोडी थोडी साखर घेऊन आपल्याला ही मिक्सरच्या मोठ्या भांड्यात भांडं कोरडं करून घ्यायचं आहे. आपल्याला भांडं ओलं ठेवायचं नाही, ही खूप महत्त्वाची टीप आहे. आणि अगदी थोडे थोडे घ्यायचे, जास्त घेतलं तर तुमचा मिक्सर पण खराब होऊ शकतो आणि भांडं पण खराब होऊ शकतं. थोडी थोडी करून मी ही खडी साखर बारीक करून घेतलेली आहे आणि आता ही आपल्याला चाळणीने चाळून घ्यायची आहे. म्हणजे यामध्ये जाड खडी साखर आणि दो धागे असतील ते वरती राहतात, किंवा पिठाची चाळणी स्वच्छ करून या चाळणीने पण चाळून घेऊ शकता. आवळा कॅन्डीसाठी जे आपण फ्रीजरमधून बाहेर काढून आवळे ठेवलेले होते ते पूर्वी मगाशी कडक होते आणि एक दीड तास झाला, आता हे पहा असे लूज झालेत एकदम, म्हणजे यातलं आतलं बर्फ वितळलेलं आहे. तर हे आता काय करायचं आपण, आता यातलं आतलं पाणी आहे ते हलक्या हाताने पहा असं हलक्या हाताने दाबायचं, म्हणजे आतलं अतिरिक्तचं पाणी आपलं निघून जातं. आणि आपण असं फोडी करून घ्यायच्या आहेत. आता जिथे कुठे आतमध्ये खराब असेल तर त्या फोड बाजूला काढायची आहे आणि लगेच ह्या आवळ्याचे असे सालं पण निघतात मागचे, हे मागचे साल पण आल्हाद हाताने काढून घ्यायचे. आता हे का काढून घ्यायचं मी तुम्हाला पुढं सांगते. हे सालं काढणं अतिशय आवश्यक आहे. आपल्या ह्या आवळ्याच्या सहज फोडी होत आहेत. अशा पाकळ्या वेगळ्या करायच्या. तुम्हाला हवं तर तुम्ही सुरीची मदत पण ह्या पाकळ्या करायला घेऊ शकता. आता तुम्हाला महत्त्वाची आयडिया सांगते. हे जेव्हा आपण अशा पाकळ्या करतो तर तुम्ही असं आडव्या पद्धतीने जर हे साल काढलं तर ते पटकन निघतं. उभं काढण्यापेक्षा आडव्या पद्धतीने हे पहा लगेच वरचं हे साल सहज निघून जातं, म्हणजे तुमचं काम अजून सोपं होतं. हे पहा आडव्या पद्धतीने काढलं ना बऱ्यापैकी साल चांगलं निघतं. हे आवळ्यातलं जे त्याच्यामध्ये बर्फाचं पाणी होतं ते मी पिळून इकडे काढलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. आता हे पाणी फेकून द्या किंवा हे पाणी तुम्ही केसांना लावलं तरी तुमच्या केसांचे एक मस्त मऊ अशी क्वालिटी तयार होईल. आणि हे पाहू शकता तुम्ही, मी सालं आणि बिया आणि आतमध्ये काही थोडेसे खराब निघाले आवळे ते बाजूला काढलेले आहेत. हे सगळ्याचं वेस्टेज साधारण दीडशे दोनशे ग्रॅम हे वजन भरतं, तर म्हणजे आपल्या आवळ्याचं वजन, ह्या आवळ्या फोडींचं वजन साधारण सातशे ते आठशे ग्रॅम भरतं. जे आपण बारीक करून घेतलेली खडी साखर आहे त्याचा एक लेअर मी खाली दिलेला आहे, त्यावर आता आपल्याला ह्या फोडी घालायच्यात. आता तुमच्या आवडीनुसार तुम्ही साखरेचं प्रमाण थोडं कमी जास्त करू शकता, नाहीतर याचा पाक झालेला आपल्याला नंतर काढूनच घ्यायचा आहे. आता परत हे दुसरा लेअर आपल्याला साखरेचा द्यायचा आहे. अशा पद्धतीने सगळे आवळे या पातेल्यामध्ये घ्यायचे आहेत. ही मी नेहमी जी भाजीची वाटी दाखवते त्या वाटीची दीड वाटी साखर मी कमी केलेली आहे, कारण आपल्या आवळ्याचं वजन आता हे कमी होतं, सातशे ते आठशे ग्रॅमच भरू शकतं. तर एक किलोमधून मी तेवढी साखर कमी केलेली आहे.
साडीतले चांगले स्वच्छ पातळ ब्लाऊज पीस आहेत, त्याने हे आपलं असं बांधून ठेवायचं आहे आपल्याला. आता या पद्धतीने आपल्याला घरातच तीन दिवस ठेवायचे, मध्ये मध्ये थोडं खोलून आपल्याला खालीवर हे आवळे करत राहायचं आहे. एक दिवस झालेला आहे. आता आपण पाहूया ह्या साखरेचं पाणी झालेलं आहे. आता दुसऱ्या दिवशी आपण एक लिंबाचा रस मिक्स करायचा आहे आणि अगदी पाव चमचा मी सैंधव मीठ घेतलेलं आहे आणि हे सर्व आपल्याला आता व्यवस्थित परत मिक्स करायचं आहे. राहिलेले दोन तीन दिवस याला सकाळ संध्याकाळ या पद्धतीने हलक्या हाताने असं मिक्स करत राहायचंय. आवळ्याच्या फोडी तुटू द्यायच्या नाहीयेत. मिक्स केल्यानंतर याला उघडं ठेवायचं नाही, हे असं बांधून ठेवायचंय. तीन दिवस झालेले आहेत. आवळे आणि पिठी साखर आपण एकत्र करून ठेवलेला आहे. आज चौथा दिवस आहे. आता हे उन्हात ठेवायचं होतं, पण झालं काय, वातावरणात एवढं म्हणजे ढगाळ वातावरण आहे की ऊनच पडत नाही. मग आता अशा वेळेस काय करायचं, आपल्याला ते गॅसवर गरम करायचंच नव्हतं, पण जास्त दिवस ठेवलं तर हे आंब आंबूस होऊन हे आवळे खराब होऊ शकतात. तर मग मी गॅसवर पाच मिनिटं सतत खालीवर करत हे आवळे पाक सगळा गॅसवर गरम करून घेतलेला आहे. मी पाक गरम केल्यानंतर दोन तास त्या गरम पाकामध्ये ह्या आवळ्याच्या फोडी मुरून दिल्यात आणि आता ह्या लगेच आपण असं एखाद्या चाळणीत काढून घेणार आहोत. तुम्ही जास्त दिवस जर साखरेच्या याच्यामध्ये आवळा कांडी ठेवली तर ती बुरशी येऊन किंवा त्याला आंबूस वास येऊन हे खराब होऊ शकतं. म्हणून तीन दिवसापेक्षा जास्त साखरेच्या पाकात ह्या आवळे ठेवायचे नाहीयेत. आणि नंतर हा पाक आपल्याला व्यवस्थित निथळून घ्यायचा आहे. एक तासभर हे ताट आपल्याला असंच तिरकं करून ठेवायचं आहे. आणि मग अशा ह्या आवळ्याच्या फोडी आपल्याला हे दोन तीन ताटामध्ये असं सुट्ट्या ठेवून उन्हामध्ये आपल्याला हे तीन दिवस आवळ्याचे तुकडे वाळवून घ्यायचे आहेत. तीन दिवस झालेले आहेत. आपण पाहू शकता आवळा कॅन्डी एकदम पूर्ण सुकलेली वरून आणि आतमधून पण याला हे पहा अशी आतमध्ये पण पूर्ण सुकलेली आहे. आत जर ओली राहिली तर तुमची आवळा कॅन्डी खराब होऊ शकते. तर या पद्धतीने सुकून घेतल्यानंतर प्रमाणापेक्षा जास्त आवळा कॅन्डी सुकली तर ती खायला चांगली लागत नाही आणि ओलसर जर राहिली असेल तर तुम्ही परत तिला अजून एक दिवस ऊन देऊन तिला अशा पद्धतीने ड्राय करून घेऊ शकता. आता यामध्ये आपल्याला रेडीमेड सारखी ही आवळा कॅन्डी बनवायची तर जी कडी खडी साखरेची पिठी साखर बनवली होती ती अशी गाळणीने वरून मी स्प्रेड करत आहे. ही ख पिठी साखर आपल्याला या कॅन्डीवर व्यवस्थित लावून घ्यायची आहे. मस्तपैकी आपली आवळा कॅन्डी तयार झालेली आहे. ही रोगप्रतिकारक शक्ती वाढवणारी आवळा कॅन्डी तुम्ही नक्की बनवायची. ही तयार झाल्यानंतर मस्तपैकी एका काचेच्या स्वच्छ बरणीमध्ये कोरडी करून, बरणी कोरडी करून त्या बरणीमध्ये भरून ठेवायची, म्हणजे चार सहा महिने कॅन्डी खराब होत नाहीये. येता जाता तर सगळे खाणारच आहेत, तर नक्की बनवा आणि आपले अभिप्राय मला नक्की कळवा. माझ्या रेसिपीला लाईक करा. भेटूया परत आपण एका नवीन रेसिपीसह. धन्यवाद.